नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते. रविवारी बीडमध्ये एक भीषण अपघात झालेला आहे आणि बीडच्या या सोलापूर धुळे महामार्गावर पाली इथे हा भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जण जागीच ठार झाले तर तीन जण गंभीर जखमी आहेत. सोलापूर धुळे महामार्गावर पाली इथून जात असताना ट्रक आणि अल्टो कारची जोरदार धडक झाली आणि हा अपघात झाल्याचं कळत आहे. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे अपघातात या ठिकाणी वर जो होता तो देखील दगावल्याची माहिती मिळतीये. बीडच्या पालीजवळ सकाळी हा अपघात घडलेला आहे आणि या अपघातात तीन जण जागीच ठार झाले तर तीन जण जखमी आहेत. बीडमध्ये कार आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. रविवारच्या सकाळी हा भीषण अपघात झाला. महेंद्र मुधोळकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण बघतोय अतिशय धक्कादायक अशी ही बातमी रविवारची सकाळ या अपघातानं उजाडलेली आहे.
स्नेहल, सकाळची ही घटना आहे. धुळे सोलापूर रस्त्यावरील ही घटना आहे. सोलापूर औरंगाबादवरून एक कुटुंब उस्मानाबादकडे जात होतं आणि जात असताना कारचा भीषण अपघात झाला. पालीजवळ हा अपघात झाला आणि या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर तिघ जण गंभीर जखमी झालेले आहेत. फक्त मृताची एका मृताची ओळख पटलेली आहे. तेजस गुजर असं त्या मृताचं नाव सांगण्यात येतं. नातेवाईक तसे इथं पोहोचलेले आहेत. रुग्णालयात एकच आक्रोश सुरू आहे. त्याच्या जो तेजस गुजर आहे त्याच्या हाताला हळदीचं खून असल्यामुळे तो कुठेतरी आठ दिवसापूर्वी त्याचा विवाह झाला असावा असा अंदाज आता व्यक्त करण्यात येतोय. स्नेहल
महेंद्र, या ठिकाणी अतिशय हृदय हेलावणारी अशी ही बातमी पाहायला मिळतेय. तीन जण जे ते देखील गंभीर जखमी आहेत, त्यांची प्रकृती कशी आहे, त्यांना तातडीनं मदत मिळाली आहे का?
स्नेहल अपघात एवढा भीषण होता की मृतांना अक्षरशः कटरच्या साहाय्यानं कापून काढण्यात आलेलं होतं आणि जे गंभीर जखमी आहेत ते मागलच्या सीटवरती होते, ते पण बेहोश आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मात्र बीडच्या शासकीय रुग्णालयात त्यांच्यावरती सध्या तरी उपचार सुरू आहेत. स्नेहल.
धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय अपघातामध्ये कारच्या या अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय तर तीन जण जे आहेत ते गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सध्या सुरू आहेत.